जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यात बुधवारी रात्री घडलेल्या एका रक्तरंजित घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. रेल्वे स्टेशन परिसरातील साधाचनगर येथील रिक्षा चालकाचा दोन चिमुकल्या मुलांसमोरच निर्दयी खून करण्यात आला आहे. मृत रिक्षा चालकाचे नाव आहे सय्यद इमरान सय्यद शकील, वय 38 वर्षे. बुधवारी रात्री तो आपल्या 11 वर्षीय मुलगी आणि 8 वर्षीय मुलाला घेऊन घरी जात होता. रात्री सुमारे 8 वाजता रेल्वे स्टेशन उड्डाणपुलाखाली त्याच्या रिक्षेला एका चारचाकी वाहनाने अडवले. क्षणातच कारमधून 4 ते 5 जण खाली उतरले. त्यांनी कोणतीही चर्चा न करता थेट इम्रानवर कोयत्याने हल्ला केला. पहिल्याच वारात त्याचा हात मनगटापासून तुटला. त्यानंतर मागून डोके आणि मानेवर कोयता व तलवारीने वार करत इम्रानला रक्ताच्या थारोळ्यात लोटले. काही क्षणातच त्याचा जागीच मृत्यू झाला. आरोपी मात्र हल्ल्यानंतर आपल्या गाडीत बसले आणि घटनास्थळावरून पसार झाले. या भीषण हत्याकांडामुळे परिसरात भीती आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्रीची वेळ असूनही त्या रस्त्यावर वर्दळ होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, सहाय्यक आयुक्त मनीष कल्याणकर आणि सातारा पोलीस ठाण्याचे निरीक्षक कृष्णा शिंदे घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक चौकशीत मृत इम्रानवरही काही गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांकडून समजले आहे. त्यामुळे हा खून जुन्या वादातून झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी संशयित आरोपींच्या हालचालींचा मागोवा घेण्यास सुरुवात केली आहे. तातडीने 3 विशेष पथके तयार करण्यात आली असून आरोपींना पकडण्यासाठी सर्वत्र जाळे पसरवण्यात आले आहेत. एका बापाचा जीव दोन निष्पाप मुलांच्या डोळ्यासमोर घेतला गेला आणि त्यांनी असहाय्यपणे सर्व पाहिले. या अमानवी घटनेमुळे संपूर्ण जिल्हा हादरला आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा जनहित TV news.
जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.